अहमदाबाद मध्ये विमानाचा अपघात का झाला याच कारण आता समोर आलंय शेवटच्या चाळीस सेकंदात पायलट सुमित सभरवाल यांनी दिला एक अशी घटना जिने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं अहमदाबाद विमान अपघात या अपघाताविषयी तुम्ही जे टीव्हीवर आजपर्यंत जे पाहिलं जे काही तुम्ही ऐकलं ते अर्ध सत्य होत आज एक नवीन सत्य समोर आले जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल विमान कोसळण्यापूर्वी शेवटच्या तीस सेकंदाच एक रेकॉर्डिंग आता जगासमोर आले एक रेकॉर्डिंग ज्याने अपघाताचं कारण उघड केलंय संपूर्ण देशाला एकच प्रश्न पडला होता विमान अपघात का घडला चूक कोणाची होती पण या रेकॉर्डिंगने एक सत्य बाहेर आणलंय विमान ज्या बिल्डिंग वर कोसळल्याचं तुम्हाला दाखवण्यात आलं होतं तिथे ते कोसळलंच नाही अपघाताची जागा दुसरीच होती आजपर्यंत तुम्ही जे टीव्हीवर पाहिलंय ती जागा जिथे विमान कोसळले ती जागा अजिबात नव्हती जागा दुसरीच होती या अपघातात कॅप्टन समीर सबरवाल जे विमान चालवत होते यांचा जीव घेतला पण त्याच वेळी त्यांच्याबद्दलचा देशवासियांचा अभिमान दुप्पट झालाय कारण की या रेकॉर्डिंग मध्ये जी फक्त चाळीस सेकंदाची आहे ज्यामध्ये असं काही सत्य समोर आले की ज्यामुळे कॅप्टन सबरवाल यांच्याविषयी देशाचा अभिमान दुप्पट झालाय असं काय केलं कॅप्टन सबरवाल यांनी शेवटच्या क्षणी की ज्यामुळे पूर्ण देशातून कॅप्टन सबरवाल यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय त्याबरोबर एका वाचलेल्या व्यक्तीने जो एकटाच या अपघातातून वाचलाय याने देखील डीडी न्यूजला एक मुलाखत दिली त्याने त्यात काय सांगितलं एका महिलेसोबत काय चमत्कार झाला ती म्हणाली गणपती बाप्पानेच मला वाचवलं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज उलगडली जाणार आहेत चला तर मग जाणून घेऊयात अहमदाबाद विमान अपघाताची ती कधी समोर न आलेली कहाणी कोणतं होतं अपघाताचं खरं ठिकाण काय आलंय रेकॉर्डिंग मध्ये बाहेर लगेच पाहूयात त्या दिवशी एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्याऐंशी डॅश आठ हे विमान एका लांबच्या प्रवासावर होत मिळालेल्या माहितीनुसार हे विमान अहमदाबाद एअरपोर्ट वरून लंडनला जायला निघालं होतं पण त्याआधी ते विमान जवळपास दहा ते बारा तास प्रवास करून आलं होतं हे विमान आधी पॅरिसहून दिल्लीला आलं होतं पॅरिस हे शहर फ्रान्समध्ये आहे तिथून ते सगळ्यात आधी दिल्लीला आलं जवळपास साडेआठ होतं त्यानंतर दिल्ली विमानतळावर काही तास त्या विमानाने ता विमान विश्रांती घेतली विमानानंतर आपलं पुढचं उड्डाण भरलं दिल्ली ते अहमदाबाद तब्बल एक तास पन्नास मिनिटाचा हा प्रवास हाही अगदी सुरळीत पडला मग विमान वाहतूक तज्ञाने दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही उड्डाणामध्ये विमानाच्या कार्यप्रणाली कोणती अडचण नोंदवली गेली नव्हती सर्व काही सामान्य होतं पण घटना घडणार होती अहमदाबादून जेव्हा ते विमान उडान घेणार होत लंडन साठी अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावर हे विमान उतरलं आणि त्याचा शेवटचा आणि सर्वात लांबचा टप्पा सुरू होणार होता अहमदाबाद ते लंडन हे तब्बल दहा तास पन्नास मिनिटाचा प्रवास होता दोनशे तीस प्रवासी शीट वर बसले होते कुणी आपल्या कुटुंबाला भेटण्याच्या उडीसाठी तर कुणी नवीन संधीच्या शोधात लंडनला निघालं होतं विमानामध्ये दहा कर्मचारी होते कॅप्टन समीर सबरवाल एक अनुभवी पायलट ज्यांना तीस वर्षाचा आणि तब्बल आठ हजार दोनशे तासापेक्षा जास्त विमान उडवण्याचा दांडगा अनुभव होता रात्रीचे एक वाजून आणि त्या दिवशीच दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी हे विमान उडायला सज्ज झालं विमानतळ शांतता होती हे विमान आपल्या अंतिम साठी सज्ज झालं होतं दुपारी ठीक एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी एअर इंडियाच्या विमानाने धावपट्टीहून आकाशात झेप घेतली विमान हळूहळू उंची गाठत होतं शंभर फूट दोनशे फूट तीनशे फूट आठशे फूट आठशे पंचवीस फूट सर्व काही ठीक होतं पण पुढच्या क्षणात जे घडलं त्याची कोणीच कल्पना केली हो नव्हती अचानक शहराच्या मध्यवर्ती भागात मेघानी नगरमध्ये एक भयानक आवाज झाला आणि आकाशातून आगीचा एक गोळा खाली कोसळला हे विमान थेट बीजे मेडिकल कॉलेज म्हणजेच या कॉलेजच्या परिसरामध्ये कोसळ जिथं विमान कोसळलं तिथं विमानची कॅन्टीन आणि हॉस्टेल होती तिथे काही विद्यार्थी जेवत होते तर काही जण आपल्या खोलीत होते काही काळायच्या आत एक महाकाय स्फोट झाला सगळीकडे किंचाळ्या आणि आगीचे लोळ पसरले या भीषण दुर्घटनेत विमानातील सर्वजण आणि कॉलेजच्या परिसरातील काही विद्यार्थी आणि नागरिक अशा दोनशे पासष्ट जणांचा जागीच मृत्यू झाला ही बातमी वाऱ्यासारखी पसरली संपूर्ण देशावर शोकाळा पसरली दुसऱ्या दिवशी सकाळीच पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः घटनास्थळी दाखल झाले त्यांनी परिस्थितीची पाहणी केली जखमीची विचारपूस केली मृतदेह इतके जाळले होते की ओळख पटवणे झालं होतं त्यामुळे प्रशासनाने डीएनए चाचणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला या सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न अनुतरित होता की एवढा अनुभवी पायलट असताना आधुनिक विमान असताना हा अपघात घडला कसा आणि ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी कसा घडला या रेकॉर्डिंग मध्ये आता खरं सत्य बाहेर येणार होतं अपघाताची जागा दुसरी होती आणि या वैमानिकाने असं काय केलं की इतके लोक मरून देखील कौतुकाची थाप त्यांना दिली जात आहे पहा ज्यावेळी बचाव कार्य सुरू होतं त्यावेळेस एन एस जी ची टीम अपघाताचं कारण शोधत होती काही तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांना ती वस्तू मिळाली जी प्रत्येक विमानाचा रस सेवन करते विमानाचा ब्लॅक बॉक्स या ब्लॅक बॉक्स कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर असतो जेव्हा या ब्लॅक बॉक्स मधील काही महत्वाच्या घटना ज्या नोंद झालेल्या आहेत त्याची तपासणी झालेली आहे डेटा तपासण्यात आलेला आहे तपास अधिकाऱ्यांना एक धक्का बसला पहा हा अपघात हा एक अपघात नव्हता तर त्यामध्ये एक धाडसी निर्णय लपलेला होता कॅप्टन समीर सबरवाल यांनी शेवटच्या तीस सेकंदामध्ये जो निर्णय घेतला त्यामुळे हजारो लोकांचे प्राण वाचलेत आता तुम्ही म्हणाल सगळे लोक तर मेले पण नेमकं प्राण कोणाचे वाचले तर ही चाळीस सेकंदाची रेकॉर्डिंग जी याची एक कहाणी वेगळीच आहे पहा टेक ऑफ नंतर काही क्षणात कॅप्टन समीर सबरवाल यांनी एअर ट्राफिक कंट्रोल कंट्रोलला इमर्जन्सी कॉल केला त्यांचे शब्द होते मेडे ए नो थ्रस्ट लुझिंग पॉवर अनेबल टू लिफ्ट आता मग याचा काय अर्थ होतो या संदेशात अपघाताचं मूळ कारण दडलं होतं नो थ्रस्ट विमान वाहतूक तज्ज्ञाच्या मते थ्रस्ट म्हणजे विमानाला पुढे ढकलणारी आणि हवेत उचलून धरणारी शक्ती जी इंजिन मधून निर्माण होते सोप्या भाषेत सांगायचं की आपण टू व्हीलर आपल्या मोटार किंवा चार चाकी गाडीला जो एक्सिलेटर असतो ऍक्सेल्टर एक्सिलेटर दाबल्यावर गाडीला वेग मिळतो तसंच थ्रस्ट हा ज्यामुळे विमानाला वेग मिळतो उंची मिळते तर तीच प्रणाली तीच शक्ती तेच कंट्रोल कॅप्टन सबरवाल सांगत होते की ते चालत नाहीयेत दोन्ही इंजिनची शक्ती जी आहे तर बंद ती बंद झाली होती असं त्यामध्ये सांगितलं मग या थ्रष्ट मध्ये काय प्रॉब्लेम येतो याची कारण अनेक असू शकतात पहिलं म्हणजे इंजिन मध्ये तांत्रिक बिघाड होणं जसे की टार्बाईनचे ब्लेड तुटणं दुसरं म्हणजे इंजिन पुरवठा अडथळा निर्माण होणं इंजनाची गुणवत्ता खराब असणं आणि तिसरं म्हणजे कंट्रोल सिस्टीम मध्ये बिघाड होणं आधुनिक विमान इलेक्ट्रॉनिक सिस्टीमवर चालतात जसं थ्रस्ट कंट्रोल करणाऱ्या पण एक गोष्ट होती की कॅप्टन सबरवाल यांच्या हातात एक असं विमान होतं ज्याच्या पंखात शक्तीच उरली नव्हती कल्पना करा तुमच्याकडे फक्त चाळीस सेकंद आहे तुमचं विमान खाली कोसळत आहे खाली हजारो लोकांची वस्ती आहे अशा परिस्थितीत तुम्ही काय कराल कॅप्टन सबरवाल यांनी या प्रश्नाचं उत्तर आपल्या कृतीतून दिलंय ज्या क्षणी त्यांना समजलं की हे विमान आता कोसळणार आहे त्यांनी पाहिलं की विमान थेट मे गांधीनगरच्या दाट लोकवस्तीवर जात आहे त्या विमानात जसं की नंतर सांगण्यात आलं एक लाख पंचवीस हजार लिटर इंधन होत म्हणजे रस्त्यावर उभ्या असणाऱ्या बारा मोठ्या पेट्रोल टँकर इतके इंधन त्या एकट्या विमानात होतं ते विमान जर त्या वस्तीवर कोसळलं असतं तर मूर्ताचा आकडा शेकड्यात नाही तर हजारोंमध्ये असता अहमदाबादच्या इतिहासातील तो सगळ्यात काळा दिवस ठरला असता कॅप्टन सबरवाल यांनी आपल्या तीस वर्षाच्या अनुभवाचा वापर केला त्यांनी शेवटच्या क्षणी विमानाला वळवलं त्यांनी दाट वस्ती टाळून विमानाच्या जवळच्या मोकळ्या जागेकडे म्हणजे बीजे मेडिकल कॉलेजच्या मैदानाकडे नेण्याचा -ने प्रयत्न केला आणि हाच प्रयत्न त्यांच्यासाठी खूप मोठी अभिमानाची बाब ठरतोय विमान थेट विमारतीवर आदळलं नाही ते कुठल्याही विमारतीवर आदळलं नाही तर ते आधी मैदानावर आदळलं आणि मग त्याचे अवशेष इमारतीत घुसले त्यांनी स्वतःच्या आणि विमान प्रवाशांच्या प्राणाची आहुती दिली पण जमिनीवरच्या हजारो लोकांचे प्राण वाचवले हे एक मो, मोठ्या प्रमाणाचं बलिदान होतं अपघात नव्हता पण हे मोठं बलिदान होतं या घटनेनंतर दुर्घटनेतून काही आश्चर्यत्या काही लोक वाचलेले आहेत अनुभवी कॅप्टन सबरवाल यांच्या सौऱ्याला दुजोरा दिला डीडी न्यूजला मुलाखत दिलेला एक प्रत्यक्षदर्शी म्हणाला की पाहिलं विमान खूप खाली आलं होतं तोही म्हणाला की मी कसा वाचलो देवाच्या कृपेने वाचलो त्यानंतर एक महिला जिचं विमान सुटलं होतं मुळे ती देखील देवाचा चमत्कार झाला असं म्हणत आहे आज अहमदाबाद विमान अपघाताची कहाणी ऐकल्यावर एकच गोष्ट स्पष्ट होते की तांत्रिक बिघाडामुळे अपघात घडला पण कॅप्टन समीर सबरवाल यांच्यामुळे एक महाभयंकर अन फिटळला त्यांनी दाखवलेले शौर्य लिहिलेलं बलिदान हा देश कधीच विसरणार नाही कॅप्टन सबरवाल यांच्या या बलिदानाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा अशात माहितीपूर्ण पूर्ण सखोल विश्लेषण करणाऱ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद